काही जे बांडगुळ आहेत आमच्या नावानं बोंब मारीत फिरत आहेत
आमचा निषेध करा, परंतु दगड उचलण्यापर्यंत ते बी पोलीसच्या देखता, पोलीसच्या समोर एक जणांनी दगड उचललेला तुम्ही पाहिला, म्हणजे दगड उचलण्यापर्यंत मजल या लोकांची जाते.
आहेत पक्षाच्या विरोधात, त्यांचा आम्ही सगळ्यांनी जाहीर आज निषेध केलेला आहे आणि जशास तसं उत्तर देण्याचं आम्ही आज ठरवलेलं आहे.
हे तुमची लोकशाही नाही, ठोकशाहीच्या मार्गाने तुम्ही जाताय, परंतु ही ठोकशाही टिकत नसती. आता निमी अर्धी ठोकशाही जेलात गेली तरी सुद्धा यांना कळाना म्हणल्यावर मग काय करावं.
मुखी आम्ही आज ठराव घेतला की त्यांना फाशी झाली पाहिजे आणि ज्या दिवशी फाशी न्यायालय या देशातलं सर्वोच्च न्यायालय जे आहे ही फाशी देईल त्या दिवशी आम्ही फटाके फोडून आनंद व्यक्त करू. पण त्या आडून ह्या खुनाच्या आडून जी आमच्या पक्षाची आता प्रतिमा खराब करण्याचं, नेतृत्वाची प्रतिमा खराब करण्याचं काम काही लोक आमच्या ज युतीतलेच लोक करत आहेत, ह्याचा आम्ही जाहीर निषेध केला आणि जशास तसं उत्तर देऊ म्हणून आज सांगितलं गावागावातून. उद्या आम्ही धनंजय मुंडे साहेबांना आता सांगितलं की तुम्ही या, तुम्ही जी विकास कामं केलेत, आपण गावात बँड लावून जाऊ, राष्ट्रवादी काँग्रेसचा झेंडा घेऊन जाऊ, अजित पवारांचं नाव घेऊन, कारण आता ते आमचे पालकमंत्री झालेले आहेत. काही जे बांडगुळ आहेत आमच्या नावानं बोंब मारीत फिरत आहेत पक्षाच्या विरोधात, त्यांचा आम्ही सगळ्यांनी जाहीर आज निषेध केलेला आहे आणि जशास तसं उत्तर देण्याचं आम्ही आज ठरवलेलं आहे.
धनंजय मुंडे साहेबांना बदनाम करण्याचं राजकारण चालू आहे, त्या संदर्भात सर्वांनी या ठिकाणी या गोष्टीचा निषेध नोंदवला. काही मंडळी जाणून बुजून फक्त परळी मतदारसंघाला टार्गेट करतायत आणि परळी मतदारसंघ टार्गेट करून धनंजय मुंडे साहेबांचा राजीनामा कसा होईल यासाठी प्रयत्न करतायत. संतोष देशमुख यांच्या हत्येच्या आडून या ठिकाणी जे घृणास्पद राजकारण चालू आहे त्याचा आम्ही सर्वांनी या ठिकाणी निषेध केलेला आहे.
आणि क्लिअर कट लक्षात येतंय की इथलं पोलीस आणि हे जे कोणी गुंड लोक आहेत, पुढं आले लोक किती तीन चार, चारच्या वरती कोणी माणूस नाही. परळीमध्ये जे दहा ते बारा जण लोक होते, पोलिसांनी उचलायला सुरुवात केली तर दोन राहिले. परंतु म्हणजे यांची वागणूक कशी आहे, माजी पालकमंत्री यांच्या या राज्यामध्ये म्हणजे यांच्या या भागामध्ये दुसरे आणखी एक मंत्री त्यांच्या भागामध्ये लोक कशा पद्धतीने वागतात. आ एक जबाबदार लोकप्रतिनिधी, पाच टर्म आमदार निवडून आलेला, मी राज्यमंत्री राहिलेला, माझ्या गाडीच्या समोर अशा पद्धतीचे पोरकटपणाचे लक्षणं बरं का, दगडं उचलणे. आता मारणार आहेत का दगडं? खरंच दगड मारणार आहेत का? दगड मारणार नाही, काय नाही, फक्त लोकांच्या पुढं आम्ही यांच्यासाठी काहीतरी दाख करतो असं दाखवण्यासाठीची ही स्पर्धा आहे. आणि ही गुंडगिरी, ही दहशत ही संपविण्यासाठीच मी राजकारणामध्ये आता उतरलेलो आहे. आणि आणखी आता यांचे तर खुलाशावर खुलासे. आता जिरेवाडीचं एक प्रकरण माझ्याकडं आलंय, ते कृषी विद्यालय का काय आणलंय ना, सोयाबीन हे ते, त्याचं सुद्धा बरंचसं काही मटेरियल माझ्याकडं आलंय, ते उद्याच्याला ते पण ओपन होईल. म्हणजे स्वतःचं. आणि हे सिरसाळा जे आहे या गावाचं मी अनेक वेळा नाव घेतलेलं आहे की इथं मार्केट कमिटीनं चुकीच्या ठिकाणी गाळ्याचं बांधकाम केलेलं आहे. गायरानावरती मार्केटला दिलेली जागा एकदम पाठीमागे आहे आणि जे गाळे बांधकाम आहे, कदाचित हे जे रस्त्यावर आलेले आहेत हे बहुतेक गाळे बा धारक किंवा त्याचे लाभार्थी असावेत किंवा इलिगली.
आज आमदार सुरेश धस यांनी मस्साजोगमध्ये जाऊन संतोष देशमुख यांच्या कुटुंबियाची भेट घेतली. ते परळीत दाखल झाले होते. परळीमध्ये प्रवेश केल्यानंतर मुंडे समर्थकाकडून सुरेश धस यांच्या ताफ्याचा कडाडून विरोध झाला. मुंडे समर्थकांनी काळे झेंडे दाखवून धस यांच्या विरोधात घोषणाबाजी केली. सुरेश धस यांनी मुंडे आणि परळीची बदनामी केली अशी भूमिका मुंडे समर्थकांनी घेतली आहे. या घटनेवर प्रतिक्रिया देत सुरेश धस यांनी आम्ही देखील आष्टीत आल्यानंतर त्यांना काळे झेंडे दाखवू असे खुले चॅलेंज दिले आहे. परळी शहरात धस यांच्या विरोधात घोषणाबाजी केल्यानंतर शिरसाळा गावात देखील सुरेश धस यांच्या ताफ्यासमोर मुंडे समर्थकांनी विरोध प्रदर्शन केले. त्यावर आष्टीला आल्यानंतर त्यांना आम्ही लोकशाहीच्या मार्गाने विरोध दर्शवू असे म्हटले. आष्टीला आल्याच्या नंतर काळे झेंडे दाखवू, पण रस्त्याच्या बाजूला उभं राहून, असं गाड्यांना अडून नाही. लोकशाही मार्गाने आम्ही काळे झेंडे दाखवू. तुम्ही लोकशाही नाही तर ठोकशाहीच्या मार्गाने तुम्ही जाताय. ही ठोकशाही टिकत नसते. निम्मी अर्धी ठोकशाही तुरुंगात गेली तरी सुद्धा यांना कळत नाही, असे वक्तव्य सुरेश धस यांनी केले आहे. दरम्यान पत्रकारांशी संवाद साधताना सुरेश धस यांनी मस्साजोगमध्ये गावकऱ्यांशी, ग्रामस्थांशी चर्चा झाल्याचे सांगितले. संतोष देशमुख यांच्याप्रमाणे बापू आंधळेची हत्या करणाऱ्यावरही कार्यवाही व्हावी, आरोपींना फाशी व्हावी, आरोपींना मदत करणाऱ्यावर गुन्हा दाखल करा असे सुरेश धस यांनी म्हटले आहे.